माजी कॅबिनेट मंत्री तथा विद्यमान आमदार रवींद्र चव्हाण यांच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक चोपन्न जुनी डोंबिवली येथील कैलासवासी रामदास पुंडलिक पाटील उद्यान आणि जुनी डोंबिवली गणेशघाट स्मशानभूमी विकसित कामासह तेथील सुशोभीकरण काम करण्यासाठी मोठ्या प्रमाणात निधी मिळाला. त्या कामाचा भूमिपूजन सोहळा रविवारी संध्याकाळी स्मशानभूमी जुनी डोंबिवली गणेशघाट येथे भाजपा डोंबिवली पश्चिम मंडळ उपाध्यक्ष कृष्णा पाटील यांच्या नेतृत्वाखाली पार पडला. यावेळी जुनी डोंबिवली ग्रामस्थ अर्जुन ठाकूर, भोलानाथ जोशी, नवनाथ ठाकूर, सदाशिव पाटील, रामचंद्र पाटील, भगवान पाटील, विजय ठाकूर, प्रमोद म्हणजे पिंट्या पाटील यांच्यासह भाजपा पदाधिकारी बाळा परब, सुभाष डोके, संदेश पाटील, कुणाल साळवी, दीपक घावरे, मनोहर कदम, श्रीकांत दुडवा, नरेंद्र दांडेकर, अविनाश पाटील, गणेश जोशी, अरुण जोशी उपस्थित होते.
अ, आपल्याला माहितीच आहे की आमदार श्री रवींद्र चव्हाण साहेब यांच्या माध्यमातून आपल्या जुनी डोंबिवली ठाकूरवाडी प्रभागामध्ये विकासाची गंगा ही सतत वाहत असते. त्याच अनुषंगाने आपण आज अ, इथे अ, कैलासवासी रामदास पाटील उद्यान ह्याच्यात थोडंफार डागडुजीचं हे आम्ही ठरवलं. ह्याच्यामध्ये नवीन जिमचे सामान, अ, लहान मुलांना खेळणी, कारण इथे आपण बघत असाल की अनेक नागरिक आणि सं संध्याकाळी लहान मुलं खेळण्यासाठी येत असतात, तर त्यांच्या अ, मागणीनुसार इथे खेळणी भरपूर दुरावस्थेत आहेत, बिघडलेली आहेत, काही तुटलेली आहेत आणि तसेच सुशोभ सुशोभीकरणाची पण आपल्याला इथे भरपूर गरज आहे. इथे न- चांगल्या प्रकारची झाडं जी सावली देतील, क- कॅमेरे, विद्युत दिवे, त्याप्रमाणे चांगलं कलर, बसण्याची व्यवस्थित सोय आपण अ, ह्याच माध्यमातून करणार आहोत. आणि तसेच अ, आता आपण जुनी डोंबिवली गणेश घाटाचा देखील कायापालट झालेला आहे. त्याच अनुषंगाने आपण इथे अनेक प्रकारचे विकास कामे करणार आहोत.
हा दादांचा नेहमीच प्रत्येक समाज कार्यामध्ये सहभाग आहे. दादांच्या सहकार्यामुळे आज या जुन्या डोंबिवलीतल्या गार्डनसाठी दादांनी पंचवीस लाख निधी मंजूर केला आहे. त्याबद्दल मी जुनी डोंबिवली ग्रामस्थांतर्फे तसेच सर्वच भाजपा कार्यकारिणीतर्फे त्यांचे आभार मानतो आणि या उद्यानाचा पूर्णपणे कायापालट होणारच आहे आणि त्याचा सर्व नागरिकांना लाभ भेटणार आहे.